कधी कधी असं वाटतं की सगळं संपलंय, सगळे मार्ग बंद झाले आहेत, जीवनात फक्त निराशा आणि दुःख उरलंय. आपण कोणाला तरी शोधतो जो आपल्याला या अंधारातून बाहेर काढेल, एक असा आधार जो आपल्याला सांगेल, मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा आठवतो एक चेहरा, श्री Swami Samarth. ते फक्त एक देव नाही, ते एक आधार आहे, एक विश्वास आहे. हजारो वर्षांपूर्वी ते अक्कलकोटमध्ये आले, पण आजही प्रत्येक संकटात, प्रत्येक दुःखात त्यांचे शब्द कानात घुमतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते फक्त शब्दांनी आधार देत नाही, त्यांचा प्रत्येक आशीर्वाद, प्रत्येक चमत्कार आपल्या जीवनातला अंधार दूर करतो. मग ते आजारपण असो, नोकरीची समस्या असो किंवा कुटुंबातील वाद असो, स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने एक वेगळीच शक्ती मिळते. त्यांची शिकवण खूप सोपी आहे, सत्य बोला, प्रामाणिक राहा आणि इतरांना मदत करा. ते म्हणतात, माझ्याकडे येण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही, मी तुझ्या हृदयातच आहे. जेव्हा सगळी आशा संपते तेव्हा फक्त एक नाव आठवते. जेव्हा कोणीही सोबत नसतं तेव्हा एक खात्री असते, Swami Samarth नेहमी सोबत आहेत.